नमस्कार. कापसाच्या बाजारात भाव कमी होण्याची चिन्हे दिसत आहेत. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने जाहीर केलेला हमीभाव म्हणजेच एम एस पी शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरतो. सरकारने मध्यम लांबीच्या धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल असा दर निश्चित केला आहे. या दरांमुळे शेतकऱ्यांना किमान उत्पन्नाची हमी मिळते. परंतु कापसाची विक्री करताना भारतीय कापूस महामंडळाने सी सी आय काही विशेष अटींचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधीपासून योग्य तयारी करणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी सी सी आयच्या प्रक्रियेत अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सामान्यतः सी सी आय पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदी सुरू केली आहे. परंतु या काळात कापसामधील ओलावा जास्त असण्याची शक्यता आहे. सी सी आयच्या नियमांनुसार बारा टक्क्यापेक्षा जास्त ओलावा असलेला कापूस खरेदीस पात्र नसतो, म्हणजे सी सी आय तो कापूस खरेदी करत नाही. तसेच आठ ते बारा टक्के ओलावा असलेल्या कापसावर देखील दर कमी केला जातो. हे तुम्ही सर्वात आधी लक्षात घ्या आणि त्यानंतर जर तुम्हाला योग्य हमीभाव लागत असेल तर कापसाचा ओलावा आठ टक्क्यापेक्षा कमीच असला पाहिजे. त्यामुळे तुमचा दराचीही कपात होणार नाही आणि योग्य भावाने कापूस विक्री होईल. या नियमांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक.